नमस्कार रसिका हो, मी सांज तुमचं सांज मराठी मॅजिक या चॅनलवर स्वागत करते. रसिका हो, आजचा व्हिडिओ स्पेशल आहे, तो म्हणजे नवरी मिळे हिटलरलाच्या चाहत्यांसाठी. अशी बातमी आहे की मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. म्हणूनच जर तुम्हाला ही मालिका आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा की नवरी मिळे हिटलरला बंद करू नका. आम्ही तुमच्या भावना zee marathi नक्की पोचवू. सध्या आपण पाहत आहोत मालिकेमध्ये एजेच्या पहिल्या बायकोची पुन्हा एंट्री झाली आहे. AJ आणि अंतराच्या जुन्या आठवणी दाखवल्या जात आहेत. एजेचा अंतराला प्रपोज करणं, मग तिचं एजेच्या लाईफमधून निघून जाणं, पण असे दाखवत असतानाही प्रेक्षकांना मात्र AJ आणि leela जास्ती आवडत आहेत. प्रेक्षकांना AJ आणि लीलाची आठवण येत आहे. प्रेक्षकांना AJ आणि लीलाची जुनी आणि गोड भांडणं बघायला मजा येत होती, ते सुद्धा प्रेक्षकांना आठवत आहे. आता AJ नक्की कोणाचा होणार याची सगळ्यांना उत्सुकता म्हणण्यापेक्षा काळजी जास्ती लागलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. या व्हिडिओच्या निमित्ताने तुमच्या सुद्धा या मालिकेबद्दलच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये zee marathीला विनंती करा की ही मालिका बंद करू नका. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी सांज तुमची रजा घेते. बाय.